आत्ताच्या याच्यामध्ये I think 54 किंवा 55 रँक आहे. आणि विशेष बोलवण्याचं रिझन एवढंच आहे की त्यांनी दोघं म्हणजे मॅडम आत्ता नाही आल्या, मी त्यांना म्हटलं होतं की शक्यतो मॅडमला पण घेऊन या. मॅडम PSI होत्या, सागर अभ्यास करत होता. आणि सागर प्लीज कम. येस. अरे नाही भाऊ नाही. डेडिकेशन्स कसे असायला पाहिजे किंवा व्हिडिओ पण केला तू, चालू आहे ना? हां. तर दोघंही म्हणजे मॅडमनी पण सुट्टी टाकली होती आणि सागर पूर्ण वेळ अभ्यासच करत होता. तर दोघंही यावर्षी निवड झालेली. आणि सागर DYSPचे चान्सेस आहेत ना, DYSP 100% DYSP आहे.
हो, DYSP 100%.
त्याच्यामुळे पुढच्या दिवसानंतर आमची तब्येत पण एकदम <laughs> भारी व्हायला. तर मी सागरला विनंती करतो की तुम्ही तुमचे काही प्रश्न असतील जस्ट की बाबा एक जवळचा कोणतरी विद्यार्थी, आपले भरपूर लोक पास झालेत, परंतु असे मुद्दाम असं काही जवळचे आहेत माझ्या की जे मला वाटतं की तुमच्यासमोर यावेत आणि त्यांनी तुमच्याबरोबर तुमच्या फेजमधून ते गेलेले तुम्हाला, त्यामुळे मास्तर दररोजचाच आहे तो बोर वाटू शकतो, राईट? तर मग नवीन आलेला एखादा त्याच्याकडून काही एक्स्ट्रा घेता आलं तर नक्कीच मला आवडेल, तुम्ही इंट्रॅक्शन करा. ठीक आहे सर, प्लीज कंटिन्यू.
ठीक आहे. सगळ्यात अगोदर तुमच्या क्वेश्चन्सच्या अगोदर मी थोडं बोलतो, कारण सर माझं ऑफिशियल कदाचित मनोगत पहिल्यांदा व्यक्त करतोय म्हणून लायब्ररीच्या समोर म्हणजे विद्यार्थ्यांच्या समोर केलेलं आहे आणि ते अनऑफिशियल आहे, कारण जवळचे मित्र आहेत आणि चार शब्द इकडचे तिकडचे बोलता येतात. आज तुमच्यासमोर पहिल्यांदा बोलतोय. तर सगळ्यात पहिल्यांदा सांगायचं म्हणजे लिहून आणलंय, चुकायला नको, कोणी
Notes काढायचं वेळ.
नोट्स काढायची सवय. चौकट आणि लॉ ऑफ अट्रॅक्शन तो आहेच कायमचा, म्हणजे सरांचे जे शब्द आहेत की चौकट सोडायची नाही आणि लॉ ऑफ अट्रॅक्शन हे कायम ठेवायचं आपल्याला. तर त्या संदर्भाने मी बोलतो थोडंसं. तर ठीक आहे, म्हणजे अभ्यास केला, सगळं झालं, तुम्ही करताय, सर्व करताय नाही का, प्रत्येकाला हार्डवर्क तुम्ही करणारच आहात. तर तुम्हाला यश मिळणार आहे हे तुम्ही पहिल्या दिवसापासून लक्षात ठेवा की तुम्ही जी सरांनी सांगितलेली चौकट असेल, तुमचं स्वतःचं जे डेडिकेशन असेल त्याच्यावरती 100% विश्वास ठेवणे. तुम्ही ऑफिसर बनण्याच्या प्रक्रियेमध्ये आहात यापेक्षा रादर दॅन तुम्ही ऑफिसर आहात हे समजून डेडिकेशन करायचं आहे आपल्याला. तर मी पहिल्यांदा एक 2-4 लोकांचे मला स्पेशली अभिनंदन किंवा आभार मानायचे आहेत, ते मी करतो आणि मग तुम्हाला सांगतो पुढचं काय आहे ते. तर हे जे यश मिळाले मला आणि माझ्या पत्नीला, माझी पत्नीला मे बी ABDO किंवा उपशिक्षणाधिकारी ही पोस्ट मिळेल. अजून प्रेफरन्सेस फायनल व्हायचे आहेत, त्यामुळे सध्या तरी त्याच्याबद्दल ऑफिशियल काही सांगणं अवघड आहे. मला पण तहसीलदार किंवा DYSP ही मिळण्याचे चान्सेस आहेत. तर ह्या यशामध्ये सहभागी माझे कुटुंबीय, आईवडील, दादा वहिनी आणि माझी पत्नी ह्यांचा मी सर्वप्रथम आभारी आहे. आणि टू बी फ्रँक, सगळ्यात जास्त जर योगदान या यशामध्ये माझ्या कुटुंबियांनंतर, आता कुटुंबीय म्हणजे आपले फॅमिलीत म्हणून जर कोणाचं असेल तर दिलीप सर 2000. आणि मी सर म्हणजे असं वाटू शकतं की कदाचित सरांनी इथे बोलवलं आहे म्हणून मी गोड बोलतोय, हां असं नाही. म्हणजे सर मला ओळखतात आणि लिटरली म्हणजे पहिल्या दिवसापासून 2020 आणि 21ची मेन्स माझी गेली फक्त HR HRD ह्या सब्जेक्टमुळं. त्या सब्जेक्टला मला 75 आणि 78 ह्या हिशोबाने काहीतरी मार्क आलेले. 21चा रिझल्ट आला, टेन्शनमध्ये झोपी गेलो. दुसऱ्या दिवशी सकाळी उठलो आणि सरांना फोन केला, म्हटलं सर असं असं झालेलं आहे, 78 मार्क आलेत. सरांचा पहिला प्रश्न हा होता, नोट्स काढल्या का? नोट्स तर काढलेल्या नव्हत्या. मग सरांनी सांगितल्याप्रमाणे 22ची मेन्स प्रिलिम झाली. 22ची प्रिलिम झाल्यानंतर थर्ड डे असेल, म्हणजे ॲन्सर की यायची होती अजून. थर्ड डेला मी सरांच्या केबिनमध्ये, सर तिकडचं ऑफिस होतं आपलं त्या टिळक रोडच्या जवळ कॉस्मॉस बँकेच्या इथलं, तिथे येऊन भेटलो. सरांना भेटणारे हजारो विद्यार्थी, सरांच्या लक्षात पण नसेल की सागर आला होता, पण मी त्या दिवशी जाऊन भेटलो सरांना आणि सरांनी सांगितलं आपली HR HRDची बॅच सुरू होत आहे, जॉईन करायची असेल तर करून घ्या. आत्तापर्यंत काय होतं तुम्हाला खरं सांगतो सर मी, म्हणजे मी थोडं भटकलो तर मला आवरा सर तुम्ही. क्लासेसबद्दल थोडं निगेटिव्ह होतं माझ्या मनाबद्दल, कारण विद्यार्थी असतात शिकवणारे आपल्यासारखे आमच्यासारखे, आणि मग त्यामुळे थोडं पाहण्याचा ॲटिट्यूड क्लासकडं निगेटिव्ह असतो. पण इथे आल्यानंतर कळालं खरोखर, आमचा क्लास टिळक रोडला व्हायचा, की का गरजेचा आहे क्लास किंवा ट्युशन. मी प्रमोट नाही करत हे सांगतो मी तुम्हाला, पण एक मार्गदर्शकाची गरज काय असते, त्या पुस्तकामध्ये कोणता डेटा इम्पॉर्टंट आहे आणि कोणता डेटा सोडायचा आहे, हे जे कळणं आहे ते सरांनी सांगितलं. आणि सर तुम्ही सांगितल्याप्रमाणे अभिमानानं सांगतो की तुम्ही जे जे गोष्ट सांगितली आम्हाला, तिला आणि मला दोघांनाही पर्सनली, की नोट्स काढा, त्याच्या रिव्हिजन करा. लिटरली सर तुम्ही जे मार्क अंडरलाईन करून दिलं असेल ते चॅप्टर्समधलं असेल किंवा PYQमधलं असेल, प्रत्येक गोष्ट वहीमध्ये उतरवत गेलो, नंबर ऑफ टाइम्स रिव्हिजन केल्या. त्याच्यानंतर टेस्ट सिरीज सरांनी सांगितलं जो जॉईन करा, टेस्ट सिरीज जॉईन केली, त्यामुळे नंबर ऑफ रिव्हिजन्स वाढल्या. ह्या आठवड्यामध्ये GS1, त्या आठवड्यामध्ये GS2, प्रत्येक वेळेस काही नाही तरी 2-2 3-3 रिव्हिजन त्या त्या आठवड्यात होत गेल्या प्रत्येक सब्जेक्टला. GS1नं, HR HRDनं आणि पॉलिटीनं तारलं, इकॉनॉमीनं थोडा फटका दिला GS4ने, पण बाकीच्या 3 विषयांमध्ये एवढे मार्क असल्यामुळं तगून गेलं. तर ते सरांचं मी खरंच खूप अभिनंदन करतो सर, जेवढं मानावं तेवढं कमी आहे, म्हणजे मी खरं सांगतो. त्यानंतर तुम्हाला तर टाईमलाईन मी सांगितलं आता काय काय होती. बाकी सर सांगतात तुम्हाला की चौकट वगैरे फॉलो करणं असेल. हां, मला मग अजून एक गोष्ट अशी सांगायची आहे की सरांचं पर्सनल लक्ष होतं माझ्यावरती आणि माझ्या बायकोवरती, दोघांवरती, की हे लोकं काय करतात. सर तुमच्या लक्षात असेल नसेल, 4 नंबरचा बेंच होता असा, वरती फॅन असायचा, माझी तब्येत जास्त असल्यामुळे जरा गरम होतं मला, म्हणून फॅन खाली बसायचो मी. मला टेस्ट सिरीजला सर कायम सांगायचे, बायको आणि तू शेजारी बसायचं नाही, कम्फर्ट झोनमधून बाहेर निघायचं, आणि कम्फर्ट झोनमधून बाहेर निघायचं, तिला तिथं बसू दे, तू इथे येऊन बस. म्हणजे जे पर्सनल लक्ष असतं ना विद्यार्थ्याकडं, तसं सरांनी माझ्याकडं दिलं. मी लहानपणापासून शिक्षकाचा मुलगा, ते थोडं माझे पप्पा पण माझ्या शाळेमध्ये शिक्षक, त्यामुळे लहानपणापासून शिक्षकांचं लक्ष असायचंच की हा विद्यार्थी बाबा आहे, शिक्षकांचा आहे. तसं सरांनी मला इथं ट्रीट केलं सर. म्हणजे ती जी फिलिंग आहे ना ती खरंच बेस्ट होती आणि त्यामुळं प्रत्येक वेळेस कॉन्फिडन्स वाढत गेला. मग दिलीप सर असतील, नामदेव जाधव सर असतील, प्रेमराज चव्हाण सर असतील, मुसळे सर असतील, ह्या सर्वांनी प्रत्येक गोष्टीमध्ये प्रत्येक ठिकाणी कॉन्फिडन्स देत गेले. आता सरांचा विषय HR HRD आणि पॉलिटी, त्यांना मराठीचे पेपर बघायची काही गरज नाही, पण माझे पर्सनली माझ्या आणि पत्नीचे आणि बाकीच्या विद्यार्थ्यांचे बघत असतील I am sure, त्यांनी मला सांगितलं होतं की मी तुमच्या रिटर्नचे पेपर पाहतो, तुम्ही कशा पद्धतीने लिहिता, तुमची प्रगती काय आहे, तुम्हाला मार्क्स किती पडतील. त्यावेळेस मला सरांनी सांगितलं होतं की I am sure की तुम्हाला दोघांनाही रिटर्नला सुद्धा चांगले मार्क येतील. 60 आणि 63, मला 60 तिला 63, आणि जो की चांगला स्कोअर समजला जातो रिटर्नमध्ये, तो आलेला आहे. त्यामुळे सर मी तुमचं फार फार म्हणजे शुभेच्छा आणि मला वाटतं की कदाचित एवढं आमच्यासाठी नसेल कोणी केलेलं की एवढं सरांनी केलं पर्सनली लक्ष देऊन. Thank you so much.
Thank you very much.
Thank you so much. कोणाला काय विचारायचं असेल, मला वाटत नाही सर असल्यामुळे मी काय सांगण्यासाठी.
मी बाहेर जातो थोडं.
<laughs> Thank you. बोला ना मॅम.
जे समाजसुधारक आहेत ना, तर त्यांच्या नोट्स तुम्ही काढल्या होत्या का? हिस्ट्री आणि समाजसुधारक.
हां, आता GS 2चा पॉलिटीचा सेकंड सेक्शन म्हणजे सरांनी सांगितलेलं, आणि GS 3 HR HRD ह्याच्या पूर्ण नोट्स काढलेल्या होत्या. GS 2चा सेकंड पार्ट हा मॅम. आता GS 1ला काय झालं आहे, मी सर पुस्तकांची नावं घेतली चालेल ना?
हां, काय प्रॉब्लेम.
तर समाधान महाजन सरांचं इतिहासाचं पुस्तक आलेलं आहे, तर ते फार छान वाटलं मला पुस्तक. आणि मी आणि पत्नीनं काय केलं, दोघांनी सोबत चॅप्टर्स वाचले की लाऊडली घरात बसून, आणि त्यामुळं मग ते डिस्कशन होऊन याच्यामुळं चांगल्या पद्धतीने त्याची रिव्हिजन झाली. तुम्ही पण जर तुम्हाला कोणी पार्टनर असतील किंवा 4-5 जणांचा ग्रुप असेल, तसं थोडं जर तुम्हाला पॉसिबल झालं मोठ्यानं वाचण्यात, डिस्कस करण्यात, तर ते जास्त चांगल्या पद्धतीने लक्षात राहतं असं मला वाटतं. मग समाजसुधारकांचे सुद्धा तुम्ही नोट्स काढू शकता किंवा मग डिरेक्टली वाचलं पुस्तकातून तरी चालेल, डिपेंड म्हणजे तुमच्यानुसार. नोट्स काढल्या तर आनंदच आहे. आजपासून तुमच्या नोट्स रेडी झाल्या तर तुम्हाला पुढे जाऊन पुस्तक वाचायची गरज नाही पडणार. जे थोडासा अनइम्पॉर्टंट डेटा आहे तो मिस करता येईल तुम्हाला, चालेल, तेवढं फ्लेक्झिबिलिटी राहते. नोट्स जेवढ्या काढाल तेवढं चांगलं आहे. फक्त वेळेचं लिमिटेशन बघा, परीक्षा जवळ आलेली आहे, नोट्स काढण्यामध्ये एवढा पण वेळ नको जायला की मग बाकीचं वाचून नाही होणार.
याच्यामध्ये तो जो मुद्दा सांगितला ना तुम्ही आता की मोठ्याने वाचणं हा जो मुद्दा आहे, तर ते ऍक्टिव्ह लर्निंगच्या प्रोसेस आहे, राईट? मोठ्याने वाचणं, क्वेश्चन आन्सरिंग करणं किंवा लिहिणं, किंवा तुम्ही क्वेश्चन काढताय आणि मुलांना तुमच्या ग्रुपमध्ये सॉल्व्ह करायला देताय, that is active learning. आलं लक्षात? आपलं काय होतं की ऍक्टिव्ह लर्निंग राहून जातं, आपण फक्त मनातल्या मनात वाचत राहतो, that is difficult.
HR HRDचं सुद्धा सर ज्या नोट्स काढल्या ना आम्ही तुम्ही सांगितल्याप्रमाणे, आणि पॉलिटी पार्ट 2 असेल, प्रत्येक चॅप्टर कमीत कमी सर 10-15 वेळा वाचलेला असेल आम्ही दोघांनी लाऊडली. त्यामुळे ते शेवटी फॅक्ट्स आहेत, लक्षात राहणं अवघड आहे. तुम्हाला रिव्हिजन नंबर ऑफ टाइम्स करणं गरजेचं आहे. हे काय अनालिटिकल एक्झाम अजून तरी नाही आहे, म्हणजे रिमेंबर करण्याचीच एक्झाम आहे. त्यामुळे जास्तीत जास्त वेळा रिव्हिजन होणं, जास्तीत जास्त वेळा तुमच्या डोळ्याखालून जाणं, आणि त्यामुळं फायदा काय होतो, सरांनी अगोदरच सांगितलेलं की एक्झामच्या दिवशीचे जे 3 दिवस आणि त्याच्या अगोदरचे 1-2 दिवस आहेत त्याच्यामध्ये तुमच्या रिव्हिजन पडतात का, त्याच्यामध्ये तुमचा डेटा कव्हर होतो का, आणि तो कधी कव्हर होणार, ज्यावेळेस तुम्ही तुमची वही असेल, तुमचं पुस्तक असेल, ते नंबर ऑफ टाइम्स अगोदर वाचलेलं असेल तेव्हा ते कव्हर होणार. नाहीतर असं नको व्हायला की अरे मी जे बघतोय मीच लिहिलं आहे आणि मलाच नवीन वाटतंय, तसं नको व्हायला. मग त्या नोट्स काढल्यानंतर तुम्ही थोडंसं कलरफुल स्वतःला पण अपडेट ठेवा, स्वतःला पण चांगलं वाटेल वाचायला. पॉईंट्स असतील रेड पेनमध्ये, ब्लॅक पेनमध्ये, ब्ल्यू पेनमध्ये करा, म्हणजे एफर्ट्स थोडे जास्त पडतील पण तुम्हाला छान वाटेल नंतर वाचायला. नंतर तुम्ही त्याच्यामध्ये काय, हां स्पेशली टेस्ट सिरीजमध्ये जो झालेला डेटा आहे, जो क्वेश्चन तुमचे चुकतील किंवा त्याच्यामध्ये जे ॲनालिसिस येतं सरांचं पाठीमागे, त्याच्यामध्ये जो इम्पॉर्टंट डेटा आहे तो त्या त्या ठिकाणी उतरवत चला त्या त्या टॉपिकमध्ये. तो डेटा जर तुमचा मिस झाला नंतर तर टेस्ट सिरीज देऊन फायदा नाही होणार, तो तिथल्या तिथे उतरवत चला नोट्समध्ये, चॅप्टरच्या मागे असेल, मध्ये पानं घालणं असेल, तशा पद्धतीने स्मार्ट नोट्स काढा. ही परीक्षा हार्डवर्कला 100% सपोर्ट करते. फक्त आपल्याला, मी शब्द वापरतोय, गधा मजदुरी करायची नाही, smart work with hard work असं करायचं आहे. मला वेळ लागला ॲक्च्युली, मला समजायला वेळ लागला प्रोसेसला. कदाचित सरांचं आगमन आमच्या आयुष्यात लवकर झालं असतं तर 2 अटेम्प्ट अगोदर पास झालो असतो, पण देर आहे दुरुस्त आहे असं मी म्हणतो. <laughs>